Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा 83वा जन्मोत्सव आणि संस्थेचा रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून विश्वकल्याणार्थ रामराज्य समान सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी गोवा येथील फोंडा येथील फर्मागुडी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर 17 ते 19 मे 2025 या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं ऐतिहासिक आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्र आणि धर्मरक्षणासाठी समर्पित संत, महंत, हिंदुत्वाचे शिलेदार, विचारवंत, केंद्रीय मंत्री, काही राज्यांचे मुख्यमंत्री तसेच 25,000हून अधिक साधक, धर्मप्रेमी हिंदू यांची उपस्थिती हे या महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. हा दिव्य शंखनाद हा रामराज्याच्या दिशेने टाकलेलं पुढचं पाऊल असेल. या महोत्सवासाठी पुणे जिल्ह्यातून 2000हून अधिक सनातन संस्थेचे साधक, धर्मप्रेमी हिंदू उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती सनातनचे श्री चैतन्य तागडे यांनी श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथील 6 मे या दिवशी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुदंडा, श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान कठेपठारचे विश्वस्त ॲडव्होकेट मंगेश जेजुरीकर, श्री क्षेत्र रांजणगाव गणपती देवस्थान ट्रस्टचे सचिव डॉक्टर तुषार पाचुंदकर पाटील, पुणे शहर भाजपच्या महिला मोर्चा महामंत्री सौ उज्ज्वला गौड, चिंतामणी प्रासादिक दिंडी तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख विश्वस्त हरिभक्त परायण दत्तात्रय चोरघे महाराज, हिंदू जनजागृती समितीच्या कुमारी क्रांती पेटकर हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनीही महोत्सवाची माहिती दिली. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 25 वर्ष सनातन संस्था आदर्श आणि संस्कारी पिढी घडविण्यासाठी अथक प्रयत्न करत आहेत. या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही देशात रामराज्य स्वरूप सनातन राष्ट्रासाठी सामूहिक संकल्प केला आहे. याद्वारे सर्व आध्यात्मिक संस्था आणि हिंदू संघटना यांच्यातील धर्मबंधुत्व अधिक दृढ होईल. सध्या भारतासमोर उभ्या असलेल्या अंतर्गत काही बाह्य आव्हानांचा सामना करण्यासाठी सनातन धर्म, त्यांची मूल्य आणि त्याचे रक्षण करणं हे आवश्यक झालं आहे. एकूणच गो, गंगा, गायत्री मंदिरे, वेदादी धर्मग्रंथ यांना पुनर्वैभव प्राप्त करून देणारा सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी हा महोत्सव आयोजित केला आहे. गोव्यात होणारा भव्य लोकोत्सव धर्म आणि अध्यात्म यांची दिव्य ज्ञानगंगा प्रवाहित करणारा ठरेल. या महोत्सवाला आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक गुरुदेव श्री श्री रविशंकरजी, पतंजली योगपीठाचे संस्थापक परमपूज्य योग ऋषी स्वामी रामदेवजी, सनातन बोर्डचे प्रणेते पूज्य श्री देवकीनंदन ठाकूरजी महाराज, केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपादजी नाईक, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथजी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत, छत्तीसगडचे मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, तेलंगणा येथील भाजपचे आमदार टी राजासिंह तसेच काशी मथुरा येथील मंदिरांचा खटला लढवणारे अधिवक्ता विष्णू जैन आदी अनेक मान्यवरांना या कार्यक्रमाला आमंत्रित करण्यात आलं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.